नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अजित पवार गटात मोठा राजकीय भूकंप. अजित पवार गटाचे नेते आणि आमदार नरहरी झिरवळ यांची शरद पवार गटात घरवापसी, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महायुतीला मोठा धक्का बसला असून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे नेते आणि आमदार आणि माजी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देत शरद पवार गटात घरवापसी केल्याची चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. दरम्यान या संदर्भात नरहरी झिरवळ यांचा नुकताच एक फोटो व्हायरल झाला असून मिळालेल्या माहितीनुसार नरहरी झिरवळ शरद पवार गटाच्या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीतलाच हा फोटो असून यावेळी बोलत असताना झिरवळ यांनी मी कायम शरद पवार साहेबांसोबत आहे अशी भूमिका देखील जाहीर केल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवारांसाठी मात्र हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापूर्वी शिवसेनेप्रमाणे राष्ट्रवादीमध्ये देखील बंडखोरी झाली होती. त्यामुळे मूळ राष्ट्रवादी पक्षाचे दोन गट निर्माण झाले होते. परिणामी दोन्ही गटामध्ये सत्ता संघर्ष सुरू होता आणि त्यांच्यातील तो सत्ता संघर्ष अद्याप देखील सुरू आहे. मात्र हे सर्व सुरू असताना यामध्येच आता अजित पवार गटामध्ये सामील असलेले आमदार नरहरी झिरवळ यांनी अचानकपणे शरद पवार गटात घरवापसी केल्याच्या चर्चा सुरू झाल्यानं अजित पवारांसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.